गंगापूर पोलीस ठाणे व खंडणी विरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. तीस लाखांच्या फसवणुकीतील गुन्ह्याचा अठ्ठेचाळीस तासात छडा, सत्तावीस लाख सत्तावीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत. गंगापूर रोडवरील बाराती एथनिक अँड डिझायनर स्टुडिओ या कापड दुकानातील तीस लाख रुपये किमतीच्या कपड्यांचा अपहार प्रकरणात गंगापूर पोलीस ठाणे व खंडणी विरोधी पथकाने केवळ अठ्ठेचाळीस तासात आरोपींना जेरबंद करत सत्तावीस लाख सत्तावीस हजार पाचशे चौतीस रुपये किमतीचा माल हस्तगत केलाय. ही घटना नेमकी कशी घडली? फिर्यादी महेश हरी उदावंत, वय पस्तीस वर्षे, राहणार नाशिक रोड यांची व त्यांच्या भावाची युसुफ अहमद शेख यांची व्यावसायिक भागीदारी होती. सहा वर्षापासून गंगापूर रोडवरील दुकानातून शेरवानी, ब्लेझर व अन्य कापड विक्रीचा व्यवसाय सुरू होता. दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की चौदा मे ते नऊ जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान भागीदार युसुफ शेखने दुकानातील सीसीटीव्ही बंद करून विक्री रकमेचा अपहार केला व माल लबाडीने पळवून नेला. त्याने आणि त्याच्या कुटुंबियांनी सियाराम, रेमंड व अन्य कंपनीची मालमत्ता बेकायदेशीररित्या लंपास केली. पोलीस कारवाई. गुन्हा दाखल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. आरोपी युसुफ शेख व आरिफ शेख हे देवळाली कॅम्प परिसरात लपून बसले होते. मात्र पोलिसांनी तांत्रिक व बुद्धी कौशल्याने त्यांना अटक केली. चौकशीत त्यांनी अपहरण केलेला तीस लाखांचा कापडमाल इगतपुरी परिसरात लपवून ठेवल्याचे कबूल केले. पोलिसांना त्या ठिकाणाहून सत्तावीस लाख सत्तावीस हजार पाचशे चौतीस रुपयांचा माल हस्तगत करण्यात यश आले. कारवाईतील अधिकारी व कर्मचारी. ही उल्लेखनीय कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, किरण कुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त नितीन जाधव व संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, भट्टू पाटील तसेच खंडणी विरोधी पथकाचे दिलीप सगळे व त्यांचे सहकारी यांनी मोलाची भूमिका बजावली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भटू पाटील व पोलीस नाईक गौरव खांडरे करत आहेत. ही कारवाई गंगापूर पोलीस ठाणे आणि खंडणी विरोधी पथकाच्या सतर्कतेचे आणि तात्काळ प्रतिसादाचे उत्कृष्ट उदाहरण आहे. गुन्हेगारांवर कडक कारवाई करत सत्तावीस लाखाहून अधिक किमतीचा माल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.